नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्ग बाधित शेतकऱ्यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा. सांगली जिल्हा प्रशासन होत आहे पेपरलेस. फाईलचा प्रवास आता एका क्लिकवर. प्रांताधिकारी तहसील कार्यालयातही होणार हायटेक. आणि तासगावच्या आदित्य येसुगुडेची राज्य कबड्डी संघात निवड. 50व्या कुमार कुमारी गट राष्ट्रीय अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेत महाराष्ट्राकडून होणार सहभागी.